Audio Jungle.
Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे होळी. सर्वात आधी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर संध्याकाळ होत आलेली आहे. दिवसभरात व्हिडिओ शूट करते करते म्हटलं पण झालंच नाही. सकाळी थोडं बाहेर जाऊन आलो, त्यानंतर मग बरं वाटत नव्हतं, नाश्ता वगैरे करून आराम केला, तर झोपली तर झोपलीच. त्यात आता उन्हाळ्याचे दिवस आहे, एकदा कूलर सुरू करून झोपलं की मग उठणं तर शक्यच नाही. आणि आता ऊन खूप जास्त तपायला लागलं आहे, त्यात विदर्भाचं ऊन हे खूप जास्त असतं, खूप खूप म्हणजे खूपच जास्त. तर आता संध्याकाळ होत आलेली आहे. आमच्या पुढे खूप मोठं ग्राउंड आहे आणि ग्राउंडवर मोठी होळी असते. तर मी तुमच्याबरोबर ते सुद्धा शेअर करते, होळीची पूजा वगैरे या सर्व गोष्टी. संध्याकाळच्या स्वयंपाकाची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. माझे संध्याकाळचे कामं बाकी आहेत ते सुद्धा करायचे आहे. विचार केला की आधी व्हिडिओ शूट करून घेते. होळीची तयारी चाललेली आहे, म्हणजे होळी पेटवायची वगैरे मुलं तयारी करतात, ते थोडंसं तुम्हाला दाखवते. त्यानंतर मग पूजा वगैरे कसं काय करते या सर्व गोष्टीसुद्धा शेअर करते. प्रिशूचं काय चाललं आहे ते सुद्धा दाखवते. तर आमच्या इथे होळीच्या दिवशी जो सणाचा स्वयंपाक असतो तो होळीला नैवेद्य झाल्याशिवाय कोणीच खात नाही. म्हणजे आईच्या लग्नापासनं ते तसंच आहे, त्यामुळे आम्ही मग प्रत्येक वर्षी तसंच करतो. त्यामुळे मग सकाळी जे काही नाश्ता वगैरे असला ते सर्व नाश्ता करून घेतो आणि जो काही सणाचा स्वयंपाक असतो तो डायरेक्ट होळीला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर संध्याकाळी सर्वजण सोबत जेवण करतो. तर काय आहे कसं आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. मागे जो आवाज येतोय तो प्रिशूचा आहे. आधी तुम्हाला आता prishu काय करते ते दाखवते.
Prishu, Prishu, Prisha, Prishu, Prishu राणी, माझी राणी, माझी Prishu राणी, Prishu राणी, Prishu राणी, Prishu राणी.
Very good, very good. Prishu उभी राहिली, कोणीच नाही पहिली. Prishu. सो इथे प्रिशूचा आईसोबत खेळायचं चाललेलं आहे. तुम्ही बघू शकता ती आईच्या पायाला धरून उभी राहिलेली आहे. आता कुठलीही वस्तू असली ना तिच्याजवळ की ती त्या वस्तूला पकडून उभं राहण्याचा प्रयत्न करते आणि थोडं हातसुद्धा सोडायचा प्रयत्न करते. असं काय ते हिचं चाललेलं असतं. आता आईसोबत खेळणार, आई चहा पीत बसलेली होती पण प्रिशूला तिच्याजवळ जायचंच होतं, म्हणून बघा तिला किती छान पकडून उभी राहिलेली आहे. आता तिच्यावर खूप जास्त लक्ष ठेवावं लागतं.
तुझी घराच्या पाठीमागं मोठं झाड आहे.
Prishu, Prishu माझ्याकडे बघ. Prishu, माझी Prishu तू आहे, तू आहे माझी Prishu.
बॉल कुठे आहे बॉल?
तर ती पायाच्या पलंगाच्या पायाजवळ. Prishu, ए Prishu, ए prishu. सो आता तिला खेळायला चेंडू दिलेला आहे आणि ती बघा त्यासोबत किती छान खेळतीये. तिला खेळायला खेळणं जरी दिलं ना तरी तिला पाहिजे असतात वस्तूच, त्यामुळे ती खेळण्यांसोबत खूप कमी खेळते आणि वस्तूंसोबत जरा जास्तच खेळते. आता बघा इथे पाणी सांडवून ठेवलेलं आहे तिने आणि तिचा ग्लास, तिच्यात ग्लाससोबत सुद्धा खेळली आणि आता कंगवा दिसला तर कंगव्यासोबत सुद्धा खेळली. असं आहे, आम्हाला वस्तूच पाहिजे. चेंडू बघा कसा टाकून दिलेला आहे आणि आता ग्लाससोबत खेळतीये. आई आहे जवळ तर परत आईजवळ जाणार, परत ग्लाससोबत खेळणार. ग्लासमध्ये जेवढं पाणी आहे तेवढं पूर्ण पाणी तर अजिबात पिणार नाही, अर्ध जास्त पाणी तर सांडवूनच देते. असं काय ते चाललेलं असतं. मग कशासाठी जाते तू तिथे prishu? prishu तिकडे काय आहे? आई आहे, आई तिकडे नाही, इकडे आहे. बघा इथे मुलांची होळीची तयारी करायची चाललेली आहे. लाकडं वगैरे सर्व आणून ठेवलेलं आहे आणि आता ते सर्व साफ करून वगैरे होळी उभारणार. होळी उभारल्यानंतर मी ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. पण बघा मुलांनी 1 ते 2 दिवसामध्ये हे एवढं सर्व जमा केलेलं आहे आणि खूप छान अशी ते होळीसुद्धा उभारतात आणि सर्व स्वतःच करतात. prishu बिस्किटसोबत खेळते. prishu कोणाचं बिस्किट आहे ते? असं खायचं, असं खायचं बोमाश. माझ्या मनूचं जावळं काढलं हो की नाही prishu? कोणाच्या मांडीवर? मामाच्या. कोणाच्या? मामाच्या. माझ्या प्रिशूची केस कुठे गेली ग? कुठे गेली ग केस माझ्या प्रिशूची? किती आणला दाखवा.
खाली वर सोडा चोका.
<laughs> खूप मोठा आणला. आई झोपेतून उठून एवढा मोठा कडीपत्ता आणण्यासाठी गेले बाबा.
अरे शेंगा वरपर्यंत खाली पडले आहे.
कशी ग कारभारी बाबा, कसे आहे आपले कारभारी? आपले बाबा कसे आहे? कसे आहे ग कारभारी आपले बाबा? कशी ग कारभारी आपले बाबा? तुझ्यासारखेच आहे कारभारी. हो तुझ्यासारखे कारभारी. तू पण कारभारी आणि ते पण कारभारी, हो की नाही? आता तू बाबासोबत खेळ, मी करते माझे काम. ओके मनी माऊ? ओके हो, असं बाबासोबत खेळ, असे बाबासोबत खेळ तू आता. ओके मनी माऊ? बघा प्रिशूला दिलं बाबांकडे आणि ती त्यांच्यासोबत छान खेळत आहे. आईला सुद्धा कामामध्ये म्हणजे काम करता करता मध्ये मध्ये यावंच लागतं, कारण ती छान खेळत असली की आईलासुद्धा कामामध्ये मन लागत नाही आणि मध्ये मध्ये येऊन ती तिच्याजवळ असं बसतेच. आता बघा ती बाबासोबत किती छान खेळती आहे. बिस्किट आहे, बिस्किटसोबत पण खेळायचं आणि बाबांसोबत पण खेळायचं, असं काय ते तिचं चाललेलं असतं.
हा ना, आमची मनी म्हणते
prishu कोणासोबत खेळत आहे?
बाप्पा सोबत खेळत आहे.
कोणासोबत खेळते का तू मनी माऊ
पण ती
तिथे पण
माझी?
आपाले गाडी नको करू देत जाऊ माय.
ते तशी कुकड्यासारखं ठेवायला लावत.
मोठी ए टकू ए बाई.
तर असं प्रिशूचं खेळायचं चाललेलं आहे. आता मला घासायचे आहे भांडे, झाडूसुद्धा करून घ्यायचे, कारण मग संध्याकाळ होणार. आणि केस धुतले तर असं बांधूनच ठेवले, कारण खूप जास्त गरमी होत होती. मला केससुद्धा विंचरायचे आहेत संध्याकाळच्या आधी. प्रिशूचं खेळायचं चाललेलं आहे, तोपर्यंत मी माझी पटापट कामं करून घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते.
1 hour later.
बघा माझी चुलबुली किती निवांत झोपली आहे ना. सो माझे भांडे घासून झाले, झाडझूडसुद्धा झाली. माझं ते होईपर्यंतच इकडे होळीसुद्धा उभारून झाली. म्हणजे मुलांनी खूप फास्ट उभारली आणि सर्व व्यवस्थित केलेलं आहे. आसपास पाणी वगैरे टाकून झालेलं आहे. मी आता माझं आवरते. prishu झोपलेली आहे, प्रिशूला झोपून दिलं कारण ती खूप जास्त चिडचिड करत होती आणि तिचं उठल्यानंतर तिचंसुद्धा आवरते. माझे केस वगैरे विंचरायचेच आहेत. होळी कशी उभारलेली आहे ते तुम्हाला दाखवते आणि मग बाकी पुढे शेअर करते. सो कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. तुम्ही बघू शकता मुलांनी खूप छान अशी होळी उभारली आहे आणि ती खूप वेळपर्यंत चालते. आणि बघा आसपास पाणीसुद्धा टाकायचं चाललेलं आहे. मी झूम करून दाखवते. खूप छान केलेलं आहे मुलांनी सर्व आणि खूप फास्ट केलेलं आहे. सो केस वगैरे विंचरून झाले. आता मी आधी माझा आवरून घेते, कारण prishu बघा अजूनही झोपलेली आहे. तर तिचं व्हायचं आत मी माझा आवरून घेते. चला मी कशी रेडी होते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. सो मी टोनर यूज केलेला आहे, त्यानंतर सिरमसुद्धा यूज केला आहे आणि क्रीमसुद्धा लावून झालेला आहे. आता मी बाकी करते, एक खूप मिनिमल करणार आहे. इथे मी स्विस ब्युटीचं प्रायमर यूज करते आहे. ऑइली स्किनसाठी प्रायमर हे मस्ट आहे आणि तसेही कुठलीही स्किन असली तरी प्रायमर यूज करायलाच पाहिजे, त्याशिवाय मेकअप अप्लाय करायचं नसतं. आता मी इथे स्विस ब्युटीचं फाउंडेशन यूज करते आहे. आईबाबाला पॅकेजिंग बघायची होती त्यामुळे त्यांना ती दाखवली. दोन फाउंडेशनचे वेगवेगळे शेड मी माझ्या स्किन टोनसाठी मिक्स केलेले आहे आणि डॉट फॉर्ममध्ये पूर्ण फेसला लावून घेतलेला आहे. आणि आता ब्युटी ब्लेंडरने छान त्याला ब्लेंड करते आहे. जास्त लावलेलं नाही आहे, मी सिंगल लेअरच लावली आहे. त्यानंतर त्यावर कॉम्पॅक्ट लावलेला आहे. सेटिंग पावडर वगैरे मी काहीही यूज करणार नाही. नंतर हे स्विस ब्युटीचं लिप आणि चिक टिंट आहे ते मी लावते आहे. ॲज अ लिप बामसुद्धा मी हेच यूज करते. खूप छान असं टिंट आहे आणि लिप्ससुद्धा छान मॉइश्चराईज राहतात, त्यामुळे मी हे डेलीसुद्धा यूज करते. त्यानंतर ब्लश म्हणून सुद्धा मी यालाच यूज करते आहे. बाकी सेपरेट ब्लश वगैरे मी काहीही यूज करणार नाही. कधी कधी मी आयलिडवर सुद्धा तेच यूज करते. नंतर मी इथे लिपस्टिक लावते आहे. दोन शेड मिक्स मॅच करून लावते. जनरली मी मिक्स मॅच करूनच लिपस्टिक यूज करते. आणि इकडे बघू शकता तोपर्यंत होळीसुद्धा पेटलेली आहे आणि खूप जास्त आहे आता, त्यामुळे आम्ही थोडी शांत होऊ देणार, कारण प्रिशूलासुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. इकडे माझीसुद्धा पूर्ण तयारी झाली आहे, साडी वगैरे घालून मी रेडी आहे. सो मी रेडी झालेली आहे. बाहेर मुलं खूप आवाज करतात, त्यामुळे बॅकग्राऊंड नॉईस येत असेल, त्याला करा इग्नोर. प्रिशूला सुद्धा रेडी केलं, पण prishu अजिबातच राहत नाही, खूप जास्त चिडचिड करून देते, म्हणून तिला कसा बसा ड्रेस घालून दिला. आता जायचं आहे आम्हाला होळीची पूजा करायला, तर ते सर्वसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. आम्ही दोघी कसे दिसतोय ते सुद्धा मला नक्की सांगा आणि चला व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. ही मी अशी रेडी झाले आणि ही माझी prishu. prishu कूलरमध्ये माझी prishu कशी दिसते ते मला नक्की सांगा.
सो चला आता होळीच्या पूजेला. बघा इथे आरतीचं ताट वगैरे सर्व काढून रेडी झालेलं आहे.
सगळ्या नारळ करून सगळं घ्या.
दुनिया की सारी खुशी मिल गई है, मुझे तुम मिले, जिंदगी मिल गई है.
prishu मावशी सोबत खेळत आहे. मॅचिंग मॅचिंग झालो आपण तिघी. prishu
ओ मा, ओ मा, ओ बापा बापा ओ बापा.
किती वेळ झाला prishu मावशीला भेटली नाही तू? किती वेळ झाला, किती वेळ झाला?
एक दिवस झाला मला मम्मा, 9-10 तास झाले. ओ ओ मा, ओ मा,
चलायचं पूजा करायला prishu.
भूल गेली होती मी, भूल गेली होती. दोघी जणी
पूजा करायला,
कुठे जात आहे? हे बघा, आमच्या घरासमोरच आहे.
होळीची पूजा करायला.
चला ते हे साखळ्या
चला
आम्ही निघालोय होळीची पूजा करायला जायला. माझ्याजवळ prishu आहे, बाबांनी आरतीचं ताट घेतलेलं आहे आणि नारळ पाणी वगैरे बाकी आईकडे आणि माझ्या बहिणीकडे आहे. माझी बहीण असल्यावर मला शूटचं काहीही टेन्शन नसतं, ती छान शूट करून देते. आणि मग बाकी वेळेस तर शूटचा खूप प्रॉब्लेम होतो. आता इथे बाबा पूजा करतात आहे. खूप जास्त गरम होतं, तरी आम्ही एवढी आग कमी होऊ दिली तरीसुद्धा खूप गरम होतं. म्हणून prishu आणि मी जरा लांबच उभं राहिलो, कारण लहान बाळ आहे त्यामुळे थोडा विचार होता. तर आम्ही दोघी लांबच उभं राहिलो. तुम्ही बघू शकता. बाकीसुद्धा सर्वांची पूजा करायची चाललेली आहे, मुलांचं खेळणं चाललेलं आहे. आणि <clears throat> बघा बाबा बाकी पूजा करतात आहे. आम्हाला दोघींना जी पूजा करायची होती तीसुद्धा आम्ही करून घेतली. आणि मग बाकी इथली पूजा झाल्यानंतर जातोय मंदिरामध्ये, तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. होळीच्या पूजेला खूप महत्त्व असतं आणि ही जी होळी शांत झाल्यानंतर ती जी राख असते गरम, त्यावर बरेच जण आम्ही दुसऱ्या दिवशी पाणी तापवून त्या पाण्याने आंघोळ करतो. ते खूप जास्त शुभ मानल्या जातं आणि होळीची राखसुद्धा खूप शुभ मानली जाते, त्यामुळे होळीची राखसुद्धा लावायलाच पाहिजे. आता आलो आहे आम्ही मंदिरामध्ये. prishu बघा किती छान बसलेली आहे.
जे काय घेतलं
चला
भैया भैया
दिलं का पाणी काय माहिती.
चल बाई, बाई.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातून आलो आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये. तिथे सुद्धा छान पूजा करून घेतली आणि prishu इथल्या देवांबरोबर खेळत होती, त्यामुळे तिला कलरही लागला.
बाई पिल्लू माझं.
इथे बघा prishu देवांबरोबर किती छान खेळते आहे. आईची पूजा करायची चालली आहे, त्यामुळे मी इथे बसली आहे वेट करत की ती मला हळद कुंकाचं देणार आणि मग मी सुद्धा पूजा करणार, कारण गर्दीसुद्धा खूप होती. होळीजवळच विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि विठ्ठल रखुमाईच्या मंदिराजवळच महादेवाचं मंदिर आहे. त्यामुळे मग लोक होळीचं झालं की मंदिरात जातात, मंदिराकडनं इथे येतात, त्यामुळे मग गर्दीसुद्धा खूप होती. आणि नेमकं आम्ही अशा टाईमला गेलो ज्यावेळेस होळी थोडी कमी झालेली, त्यामुळे त्यावेळी गर्दीसुद्धा होती. पण असो, इथे मी महादेवाची पूजा करून घेते आहे. prishu माझ्या साईडलाच आहे, प्रिशूवर खूप लक्ष ठेवावं लागतं. ती बघा देवांसोबत सुद्धा खेळती आहे. आता मी प्रिशूला घेऊन सुद्धा इथे पूजा करून घेते आणि मग जाते घरी. आम्ही पूजा वगैरे करून आलो, आता करायचं आहे जेवण, कारण जसं मी आधी सांगितलं की आम्ही होळीच्या दिवशी नैवेद्य दाखवल्याशिवाय सणाचा स्वयंपाक जेवत नाही. तर आता जेवण वगैरे करायचं आहे. होळी वगैरे मी सर्व तुमच्याबरोबर शेअर केलं, खूप छान झालं दर्शन वगैरे सर्व. prishu चिडचिड करत आहे, आधी तिला घेते, त्यानंतर चेंज वगैरे करते आणि मग जेवण करते. सो कंटिन्यू करा व्हिडिओ. उद्याला आहे धुलीवंदन. थांब, प्रिशूचं पहिली होळी आहे आणि लकीली देवाचा कलर तिच्या हाताला लागला आणि म्हणून मी खूप खुश आहे. तुम्ही बघू शकता. prishu दाखव, हे बघा, तिने महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिने देवांना हाती घेतला आणि देवाचा कलर तिच्या हाताला लागला. हे सुद्धा तिच्यासाठी एक ब्लेसिंगच आहे, जे देवाने तिला आशीर्वाद दिला आणि आम्ही त्या गोष्टीला खूप पॉझिटिव्हली घेतोय. तर असो, आता जेवण वगैरे करून घेतो, त्यानंतर चेंज करते.
हात घ्या.
उद्याला आहे माझा बर्थडे, त्याबद्दल मी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, पण ते थोड्या वेळानंतर. सो व्हिडिओला असंच कंटिन्यू बघत राहा. prishu बघा चिडचिड करत होती, त्यामुळे मला तिला घ्यावं लागलं आणि मी जवळ असली मग बघा आता ती बिस्किटसोबत खेळत आहे. तिचं असं आहे की तू माझ्या जवळच बस, मग जेवण करताना सुद्धा ती तशीच करते. म्हणून जेवण करायच्या आधी मला तिला घ्यावं लागलं, तिला थोडं शांत करावं लागलं आणि आता बघा तिचा मूड खूप फ्रेश झालेला आहे आणि ती खेळत आहे. सो प्रिशूला घेतलं, थोडं शांत केलं, छान छान फोटोज काढले, पूर्ण फॅमिली फोटो. पण ना माझ्या भावाला खूप जास्त मिस केलं, कारण फॅमिली फोटोमध्ये फक्त तो मिसिंग होता. तर ते काय बरं वाटत नव्हतं, पण सण तर करावाच लागतो. सो असं आहे सर्व. आता आधी मी चेंज करून घेते, कारण जेवण करायचं आहे, यामध्ये काय कम्फर्टेबल वाटत नाही, कारण प्रिशूला सुद्धा सारखं घ्यावं लागते आणि मग ते काय बरं पडत नाही. तर आधी करून घेते जेवण, त्यानंतर तुमच्याबरोबर बोलते. मग इथे बघा जेवणामध्ये मस्त आहे साय, पुरणाची पोळी आणि बाकी सणांसाठी कढी, भजे वगैरे या सर्व गोष्टी. भाजीसुद्धा आहे. मी पुरणाची पोळी जास्त खात नाही, त्यामुळे मग मी अर्धीच घेतलेली आहे आणि मी भाजी चपातीच खाणार. बाबांचं सुद्धा तिकडे जेवण सुरू आहे, तोपर्यंत माझं जेवण होईपर्यंत माझी बहीण प्रिशूला सांभाळते आहे आणि एकीकडे टीव्हीवर तारक मेहता सुरू आहे.
2 फूट दुसऱ्या पत्रावर जाऊन बसेल.
prishu काय करत आहे तू? काय करत आहे तू?
गोविंदाला रे
ते काय पाहिजे सगळे नाम फोटो होळीचे.
मला होळी खेळायची, मला होळी खेळायची, खेळायची, मला मला होळी खेळायची, मला होळी खेळायची.
उद्या दुकान उघडं राहते म्हणते, म्हणून मी तिथं आणला नाही. 85 रुपयाचा आहे.
सर्व आम्ही सोबत जेवण करत असतो, पण prishu अजिबात राहत नाही, त्यामुळे माझ्या बहिणीला थांबावं लागलं आणि आता ती प्रिशूला सांभाळती आहे. टीव्हीवर तारक मेहता छोटं का दिसत होतं, कारण मोबाईल कनेक्ट केलेला.
A few moments later.
दोघी माले की किती निवांत बसल्यात Tarak Mehta बघत.
Thank you Tapu, हमें कॉल करके बुलाने के लिए.
माझं जेवण झालं, मी खेळते prishu सोबत आणि तिकडे बाबांचं पण फिनिश. बघा, आम्ही पूर्ण फॅमिली मिळून तारक मेहता बघतोय. मोबाईल यासाठी कनेक्ट करावा लागला कारण डेलीचा एपिसोड हा मोबाईलवरच दिसतो आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत आम्ही वेट नाही करू शकत. सो जेवण वगैरे सर्व झालं, आता पूर्ण फॅमिली मिळून मूवी बघतोय. दुसऱ्या दिवशी जर सुट्टी असली ना की मग ती कुठल्या सणाची असो किंवा संडे असो, आदल्या दिवशी रात्री आम्ही सर्व फुल फॅमिली एखादा छान फॅमिली मूवी बघतो. हे आमचं ठरलेलंच आहे. म्हणजे TV नव्हती तेव्हासुद्धा आम्ही तसंच करायचो. आधी मी तुम्हाला दाखवते की होळी अजूनही सुरू आहे, म्हणजे संपत आलेली आहे पण अजूनही सुरू आहे. आधी ते दाखवते आणि मग नंतर तुमच्यासोबत बोलते. बघा, इथे होळी संपत आलेली आहे, खालचं खालचंच बाकी आहे. त्यावर मग दुसऱ्या दिवशी पाणी ठेवून त्या पाण्याने आम्ही आंघोळ करणार, जसं मी आधी सांगितलं. ऑलमोस्ट सर्वांच्या पूजा आता झालेल्या आहेत. तर होळी अजूनही सुरू आहे, मला तेच दाखवायचं होतं. तर मी हे बोलत होते की मूवीचा प्लॅन आहे, आता उद्याला आहे माझा बर्थडे आणि मला बाकी तर काही म्हणजे गिफ्टची वगैरे अपेक्षा नसते, पण असं असतं माझं की 12 वाजता जर कोणी विश केलं ना, म्हणजे घरच्या घरीच, बाहेरचं असं कोणी नाही, पण जर घरच्यांनी विश केलं ना की ते खूप जास्त छान वाटतं. बाकी काय माहिती का बरं, पण मला तेच फक्त एक्सपेक्ट असतं. पण यावेळेनं घरी सर्वांनी सांगून दिलेलं आहे की आम्ही 12 वाजता विश नाही करू शकणार, कारण मूवी जास्तीत जास्त 11पर्यंत संपून जाईल आणि कारण यूट्यूबवर बघतो पुढे नेत नेत गाणे वगैरे कटछाट करून असं मूवी 11पर्यंत संपून जाईल. आता वाजलेत फक्त 9:30 आणि मूवी वगैरे संपून जाईल 11पर्यंत. त्यानंतर टाईमपास करून करून किती करणार ना, आणि सर्वांना झोपायचं आहे. आईबाबाला दिवसभराची खूप दगदग झालेली आहे आणि माझ्या बहिणीला दुसऱ्या दिवशी असते सुट्टी, त्यामुळे मग तिला आदल्या दिवशी खूप काम असतात ऑफिसमध्ये, म्हणून ती बोलली की तिलासुद्धा झोपायचं आहे. सो माझं जे काही मला एक्सपेक्ट असतं ते तर सर्व म्हणजे डिसमूड झालं. असो, ते काही कोणाला बोलायचं नाही, पण मी सुद्धा मूवी बघून लगेच झोपून जाणार आहे, कारण prishu झोपलेली आहे. prishu झोपली असतानाच माझी झोप होते. तर आजचा असा हा ओव्हरऑल व्हिडिओ होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला इथेच एंड करते, भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बर्थडे सेलिब्रेशनचं वगैरे तर माझं काही प्लॅनिंग नाही, जसं मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की मी बर्थडे सेलिब्रेट करणार नाही आहे, तर तसं तर काही नाही, पण नॉर्मल रंगपंचमी आहे उद्याला, तर बघूया नेक्स्ट व्लॉग कसा होतोय. तर चला या व्हिडिओला इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.